गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
श्री अंबाबाईची अन्नपूर्णा देवी रूपात अलंकार पूजा मांडण्यात आली आहे. भगवान शंकर श्री अन्नपूर्णा मातेकडे भिक्षा मागण्याचे दृश्य आहे. अंबाबाईच्या हातामध्ये सूप व धनधान्य समृद्धीचे प्रतीक दाखवण्यात आले आहे. यामध्ये भगवान शंकर शंकर समवेत आता पार्वती दिसत आहे.